एकीकडे विरोधक ही मागणी करत असतानाच दुसरीकडे भारत पाकिस्तानच्या तणावादरम्यान ज्येष्ठ नेते आणि माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांनी एक महत्त्वाची भूमिका मांडली आहे. संरक्षण विषयावर उघड चर्चा करता येईल, मात्र त्याला काही मर्यादा असतात, असं मत शरद पवार यांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना मांडलेलं आहे. तसंच विशेष अधिवेशन बोलवण्यास काही हरकत नाही, असंही पवारांनी म्हटलंय. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागर, एकीकडे विरोधक मागणी करत आहेत विशेष अधिवेशन बोलावण्याची, चर्चा करण्यासाठीची, दुसरीकडे शरद पवार यांचं हे विधान किती महत्त्वाचं आहे या सगळ्या भूमिकेच्या अनुषंगानं?
वास्तविकतेत एका बाजूला सर्व विरोधक, विशेषतः विरोधी पक्ष नेते राहुल गांधी हे लोकसभेचं विशेष अधिवेशनची मागणी करतायत. मात्र या मागणीला थोडासा अंतर्गत विरोध शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी केल्याचं म्हटलं जातं. याचं प्रमुख कारण म्हणजे सार्वजनिक संरक्षण सारख्या संवेदन विषयावर कितपत भाष्य करावं आणि विशेष अधिवेशन बोलल्यानंतर यामध्ये सार्वजनिक किती चर्चा होईल याविषयी मर्यादा असल्याचं मत शरद पवारांसारख्या नेत्यांचं आहे. स्वतः शरद पवारसारखे नेते हे डिफेन्स मिनिस्टर राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना चांगली कल्पना आहे की मुळात डिफेन्स सारखे विषय जे आहेत ते सार्वजनिक चर्चेमध्ये आणले जात नाहीत आणि त्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप करताना सुद्धा एक मर्यादा असते. अशा परिस्थितीत जर लोकसभेचं विशेष अधिवेशन बोलवलं गेलं तर मात्र संरक्षणाच्या काही गेल्या कालावधीमध्ये काही ज्या कारवाई आहेत सुरू त्याबाबत सार्वजनिक राजकीय आरोप प्रत्यारोप चर्चा सुरू होईल आणि त्यातून देशाची प्रतिमा ही आंतरराष्ट्रीय स्तरावर मलिन होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. यामुळे भलेही अधिवेशन बोलवलं तरी संरक्षण विषयी किती चर्चा होईल याविषयी मात्र मर्यादा असल्याचं मत शरद पवारांनी एनडीटीव्ही मराठीशी बोलताना व्यक्त केलेलं आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.